गोधडी शिवणे ही महाराष्ट्रातील एक पारंपरिक कला आहे. गोधडी म्हणजे जुन्या साड्यांपासून किंवा कपड्यांपासून बनवलेली एक जाडसर, उबदार शिवलेली पांघरूण. ही एक कौटुंबिक कला आहे. जुन्या लोकांसोबत ही कला आता संपत चालली आहे. ग्रामीण भागात अजूनही जुन्या वापरलेल्या साड्यांपासून घराघरात गोधडी शिवली जात असली तरी शहरात हे प्रमाण कमी झाले आहे. तर मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. आज मी माझ्या मावशीला भेटण्यासाठी गेलो होतो. माझी मावशी आज निवांत होती, काही काम नव्हते, तर मग जुन्या साड्या जुन्या कपड्यांपासून तिने गोधडी शिवायला घेतली होती. सुईला धागा लावून एक एक टाका घेत जसा वेळ भेटेल तसे गोधडी शिवण्याचे काम चालू होतं. बदलती जीवनशैली आणि तंत्रज्ञानाचा वापर यामुळे तयार गोधड्या मिळत असल्याने हाताने गोधडी शिवण्याची कला कमी होत चालली आहे. गोधडी बनवण्यासाठी बराच वेळ आणि मेहनत लागते. लोकांना वेळेचे महत्त्व जास्त असल्याने ते कमी वेळेत तयार होणाऱ्या गोष्टींना अधिक पसंती देतात. गोधडी शिवणे हे एक कौशल्य आहे. गोधडी ही एक पारंपरिक कला आहे जी आपली संस्कृती आणि इतिहास जपते. त्यामुळे या कलेला वाचवण्यासाठी आणि ती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. धन्यवाद.